Akshay Kumar, Saif Ali Khan, Amitabhji Bachchan यांच्यापर्यंत तुझा प्रवास आहे. अनेक कलाकार, अनेक दिग्गज, जवळपास सगळंच बॉलिवूड तुला ओळखतं. आता मी शेवटच्या प्रश्नात विचारून गप्प राहणार आहे. मला तू एक एक कलाकार आणि प्रत्येकाचे एक एक अनुभव सांगायचे.
Akshay Kumar तर खूप चांगले मित्र आहेत माझे. त्यांच्याबरोबर 5-6 फिल्म्स केल्या आहेत आणि आत्ता रिसेंटली हैवान त्यांच्याबरोबर केली. त्याच्या आधी ते हे भूत बंगला आम्ही शूट करत होतो. त्यावेळेला ते रिहर्सलला जेव्हा आम्ही बसलो समोरासमोर, तेव्हा ते माझ्याकडे बघतच राहिले. मी म्हटलं, सर रिहर्सल करे. अरे एक मिनिट यार, कितने साल हो गए तेरे को, हैं, अभी भी तू है यार और कितना यंग दिख रहा है तू. मग मी नुकतंच वजन विजन कमी केलं होतं. मग मी त्यांना म्हटलं की सर, त्यांची एक इंटरव्ह्यू मी फार पूर्वी ऐकली की त्यांनी म्हटलं होतं की खाने के लिए मत जिओ, जीने के लिए खाओ. मग मला हे कळायला वेळ लागला, 20 वर्ष लागली की आपल्याला आता ते करायला पाहिजे. आणि मग ते त्या पद्धतीने मी 1-1.5 वर्ष प्रयत्न करून माझं बरंच वजन कमी केलं होतं. तो he was very impressed आणि त्यांनी एक तर पहिले माझा हात मिळवला आणि मला परत प्रश्न केला की कितनी बार खाते हो तू. मी त्यांना सांगितलं की असं असं आहे. आणि त्यांनी मला मिठीच मारली. ते बोलते क्या बात है यार, तो और इतने साल तू काम करेगा, लिख के ले मेरे से. ते फिटनेस फ्रीक आहेत खूप, ते आहेत. अनिल कपूर आहेत फिटनेस फ्रीक. आणि Akshayji is like a friend. ते असं काही नाही, असं अदरवाईज आमच्या कधी गप्पा होत नाहीत, कधी बोलणं होत नाही, कधी भेटणं होत नाही, कामापुरतंच होतं. But he is very nice to with me.
मैत्री चांगली आहे.
आणि मग त्यांनी ते विचारलं होतं, ते इम्प्रोवाईज करूया, इम्प्रोवाईज करूया असं. मग त्यांनी सांगितलं, काउंटरच्या मागे मी उभा आहे, हॉटेलचा मॅनेजर त्या बाजूला ते उभे आहे. मग त्यांनी सांगितलं की ऐसा बोलू क्या, अरे खडे होके बात करना. बोला बोल दो सर, आपको लग रहा है तो आप बोल दो, पर हाइट के ऊपर से बहुत मेरे ऊपर जोक हुए और सेम जोक हुए, कुछ नया निकाल दो आप इसमें, कुछ नहीं. अरे नहीं नहीं फिर नहीं करते यार, तेरे को तेरा. मैं सर मेरा पसंद का मत सोचिए आप, मेरे को मेरे पसंद नापसंद कुछ नहीं है, बट ये बहुत रिपीटेटिव है ऐसा मुझे लगता है, आप सोचिए इसके ऊपर. पण मग त्यांनी ऐकलं की नाही रिपिटेटिव्ह आहे, मग नको करूया हे आपण मग काहीतरी वेगळं.
वेगळा काहीतरी.
मग त्यांनी वेगळं काहीतरी पण शोधून काढला, मग असं केलं आम्ही आणि खूप खूप चांगलं, खूप मजा येते.